नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघात माजी मंत्री रोहिदास पाटील यांचे पुत्र कुणाल पाटील देशभर मोदी लाट असताना दोन हजार चौदाच्या निवडणुकीत उभे राहिले आणि ते जिल्ह्यातील पाचही मतदारसंघांपैकी एकमेव काँग्रेसचे आमदार म्हणून राज्यभरात परिचयास आले. यामुळे काँग्रेस नेत्यांना महा महाआघाडीतर्फे यंदा पुन्हा एकदा उमेदवारी दिली. कुणाल पाटील यांचे वडील रोहिदास पाटील यांनी विधानसभेत सहा वेळा प्रतिनिधित्व केले. कृषी आणि महसूल खात्याचे मंत्री, उत्कृष्ट संसदपटू अशा पुरस्कारांनी त्यांचा गौरव झाला. दीर्घकाळ या मतदारसंघावर रोहिदास पाटील यांचा प्रभाव राहिला. यामुळे हा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात परिचयाला आला. या मतदारसंघातून निवडणूक लढताना मात्र यंदा कुणाल पाटील यांना महायुतीचे उमेदवार राम भदाणे यांच्यासमोर पराभव पत्करावा लागला. भाजपातर्फे राम भदाणे यांना उमेदवारी देण्यात आली होती. राम भदाणे हे स्वर्गवासी द वा पाटील यांचे नातू आहेत. द वा पाटील हे शिंदखेडा मतदारसंघातून तीन वेळा निवडून आले होते. राम भदाणे यांचे वडील मनोहर भदाणे हे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष होते. तर ज्ञानज्योती भदाणे या धुळे तालुका पंचायत समिती सभापती होत्या. नगाव ग्रामपंचायतीवर सातत्याने सत्ता ठेवून या कुटुंबीयांनी सरपंचपद आपल्याकडेच ठेवले आहे. राम भदाणे यांच्या जिल्ह्यात विविध ठिकाणी शैक्षणिक आणि सामाजिक संस्था आहेत. या माध्यमातून त्यांनी धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक कुटुंबीयांशी जनसंपर्क ठेवला आहे. याचे फलित त्यांना आपल्या विजयातून मिळाले आहे. माजी मंत्री रोहिदास पाटील यांचा शिवसेनेचे प्राध्यापक शरद पाटील यांनी पराभव केला होता. आता भाजपचे राम भदाणे यांनी रोहिदास पाटील यांचे पुत्र कुणाल पाटील यांचा पराभव करून ऐतिहासिक वर्चस्व मिळवत जवाहर गटाला धक्का दिला आहे.
भारतीय जनता पार्टी व महायुतीच्या सरकारने माझ्यासारख्या भारतीय जनता पार्टीच्या बत्तीस वर्षाच्या तरुणावर जो विश्वास दाखवला होता तो विश्वास धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघाच्या सर्वसामान्य जनतेने, मायबाप माझ्या माय माऊल्यांनी, माझ्या ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवरांनी या तालुक्यातील सर्वात मोठा जागरूक असा तरुण मित्र, जो तरुणांचा सगळा मोठा मॉब हा माझ्या मागं होता, त्या सगळ्या तरुणांनी तो विश्वास, पार्टीने दाखवलेला विश्वास हा माझ्यावरचा तो खरा ठरवला. आज भारतीय जनता पार्टीच्या तर्फे, महायुतीच्या तर्फे एवढ्या मोठ्या प्रमाणात सर्वसामान्य जनतेने मला जो पाठिंबा दाखवला, एवढ्या मोठ्या प्रमा-, प्रमाणात मतरूपी आशीर्वाद मला दिला, त्यांच्या विश्वासाला शंभर टक्के मी सार्थ ठरेल आणि त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. सर्वसामान्य जनतेच्या हिताचे सगळे कामं हे माझ्या हातून व्हावे अशी मी प्रभू चरणी, चरणी प्रार्थना करतो.
ओके.